चाकणमध्ये गणेश मंडळांचे देखावे पाहण्यासाठी आता मोठी गर्दी होऊ लागली आहे. यंदाच्या वर्षी अनेक मंडळांनी समाज प्रबोधनपर अत्यंत भव्य दिव्य व जिवंत देखावे सादर केले आहेत. पुणे लाईव्हच्या वतीने दररोज खेड तालुक्यातील व चाकण शहरातील काही मंडळांची माहिती व देखावे याबाबत आढावा घेतला जाणार आहे. पुणे लाईव्हचे प्रतिनिधी प्रफुल्ल टंगसाळे, सतीश आगळे व रत्नेश शेवकर यांनी काही मंडळांचा शनिवारी 30 ऑगस्ट 2025 रोजी घेतलेला आढावा पाहूयात.
श्री समस्त बालवीर मंडळ नेहरू चौक चाकण, मी अध्यक्ष नात्याने सांगू इच्छितो की यावर्षी मंडळ 99 वर्ष साजरं करते आणि पुढच्या वर्षी 2026ला मंडळाचा शतक महोत्सवी आहे. मंडळाने जवळजवळ आज 4 ते 5 पिढ्या या ठिकाणी पाहिलेल्या आहेत आणि आमच्या आजोबांच्या काळापासून, वडिलांच्या काळापासून, भावांच्या काळापासून मंडळ अतिशय कार्यरत आहे. या वर्षीचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या मंडळाचे जे युवा कार्यकर्ते, या युवा कार्यकर्त्यांनी धाडसी निर्णय घेतला आणि आम्हाला जे पूर्वी मूर्ती चलचित्र सादर करायचे त्यावर्षी एकदम बदल केला आणि युवा कार्यकर्त्यांनी तो बदल करून अतिशय यशस्वीपणे साजरा केला. जवळजवळ 35 कलाकारांचा संच आहे की जो संच शिवपार्वती विवाह सोहळा हा साजरा करते आणि सर्व चाकण पंचक्रोशीमध्ये हा विवाह सोहळा अगदी लोकांच्या पसंती उतरलेला आहे. सगळ्या लोकांच्या चेहऱ्यावर अतिशय हसू आहे आणि लहान मुलांना अतिशय आनंद होतोय. आणि पुढच्या वर्षी मंडळ सामाजिक कार्य, धार्मिक कार्य आणि मंडळाच्या युवा कार्यकर्त्याकडून शताब्दी महोत्सव अतिशय भव्य दिव्य साजरा केले जाणार आहे आणि ते सर्व श्रेय हे युवा कार्यकर्त्यांना जाईल असे या ठिकाणी मी सदिच्छा देतो. आणि मंडळाच्या वाटचालीला या ठिकाणी सर्व जनमानसातून अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आम्ही वर्गणी गोळा करायला गेल्यानंतर लोक अतिशय भरभरून वर्गणी देतात, वाढून वर्गणी देतात, कसल्याही प्रकारची कुचराई करत नाही. या सर्वांमागे आमच्या गणरायाचा आशीर्वाद आम्हाला आहे.
नमस्कार. या ठिकाणी चाकणच्या चिंतामणी बोलाई माता मित्र मंडळ या ठिकाणी 49व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. या वर्षीचा जो देखावा मंडळाने या ठिकाणी उभा केलेला आहे त्यामध्ये महाबळेश्वर येथील सुप्रसिद्ध असं पांडवकालीन मंदिर, कृष्णामाईचं जे पांडवकालीन मंदिर आहे, या मंदिराचा देखावा या ठिकाणी मंडळाने यावर्षी उभा केलेला आहे. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गेल्या महिनाभरापासून स्वतःहून ही प्रतिकृती संपूर्ण हुबेहूब प्रतिकृती या ठिकाणी उभी केलेली आहे. मंडळ गेल्या अनेक वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवत असतं. याच्यामध्ये अन्नदान सोहळा असेल, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर असेल, त्याचप्रमाणे विविध सामाजिक कार्यक्रम, त्याचप्रमाणे बालवर्गामध्ये असणारे.